अलीकडे तुम्ही बघितलं असेल की या बाटल्यांची खूप चलती आहे. ही जी पाण्याची बॉटल आहे ह्याच्याबद्दल भरपूरच आपण ऐकतो, सगळीकडे त्याची भरपूर ॲड होते आणि तुम्हाला हे पण जाणून घेतलं असेल की त्याचे खूप हेल्थ बेनिफिट्स आहे का, जसं पचनाला मदत होते किंवा जॉईंट पेनसाठी मदत होते, त्याच्याने इम्युनिटी वाढते, अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज आपल्यात वाढतात. तर ह्याच्याने पाणी चांगलं खूपच बेनिफिशियल होतं असं तुम्ही ऐकलं असेल आणि असे अर्थात भरपूरच व्हिडिओज आहेत त्याच्यावरती पण. पण आता रिसेंट स्टडीजप्रमाणे असं बघण्यात आलं आहे की आपलं जे पाणी आहे ते क्लोरिनेटेड आहे. हे क्लोरिनेटेड पाणी असल्यामुळे जेव्हा आपण ते कॉपर वॉटर बॉटल मध्ये घालतो किंवा खूप वेळ स्टोअर करून ठेवतो, त्या दोघांची रिॲक्शन होते, राईट? सो तिथे केमिकल रिॲक्शन होते आणि खूप एक्सेस कॉपर त्याच्यामध्ये लीच होऊ शकतं, खूप जास्त प्रमाणामध्ये कॉपर पाण्यात जाऊ शकतं आणि त्याच्याने आपल्याला टॉक्सिसिटी होऊ शकते, म्हणजे अतिप्रमाणात जे काही होऊ शकतं तो प्रॉब्लेम आपल्या शरीराला होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हे जे काम हे जे आहे ही बाटली ती थोडीशी माइंडफुली आणि कशी वापरावी हे जाणून घ्यायला पाहिजे. आता आपल्याला हे तर माहितीच आहे की ह्याच्यामध्ये कुठलेच हॉट लिक्विड स्टोअर करायचे नाही आहेत, तर तुम्ही गरम गरम ह्यात काही स्टोअर करायचं नाही, त्यांनी पण कॉपर लिचिंग होतं. दुसरी एक गोष्ट आहे की हे धुताना आपल्याला इधर लिंबू आणि मीठ किंवा विनेगर आणि मीठ किंवा कुठलं तरी ॲसिडिक गोष्ट म्हणजे काहीतरी आम्ल पदार्थ वापरला गेला पाहिजे, त्यांनी आपल्याला ह्या बाटल्या धुवायच्या आहे. पण मग त्यानंतर भरपूर 2-3 पाण्याने चांगलं खळखळून धुतल्या गेल्या पाहिजे, नाहीतर मग काय होईल, परत ते ॲसिडिसिटी त्याच्यामध्ये राहील आणि त्याची रिॲक्शन होऊ शकते. हे लक्षात घ्यायला पाहिजे. पाणी 8 ते 10 तास किंवा रात्रभर जर आपण त्यात स्टोअर केलं तर दुसऱ्या दिवशी ते दिवसभरात संपवून टाकायचं, कारण त्याच्यापेक्षा जास्त वेळ स्टोअर नाही केलं पाहिजे ह्यामध्ये. आणि मे बी तुम्ही एकदा किंवा दोनदाच दिवसभरात प्यायचं आहे, ते सारखं कायम ह्याच बाटलीतलं पाणी प्यायचं आहे असं पण नाही करायचं आहे. अजून एक गोष्ट ही आहे की 2 महिन्यानंतर, 2 महिने ही बाटली समजा तुम्ही वापरली पाणी प्यायला, तर नंतर 1 महिन्याचा ब्रेक घ्यायचा आणि मग परत तुम्ही 2 महिने ती वापरू शकता. सो या प्रकारे थोडं शरीराला पण सवय होईल की एक्सेस जे जर कॉपर असेल तर ते ॲटलिस्ट आपल्याला काही बाधणार नाही. सो ह्या काही गोष्टी, ह्या काही मेजर्स तुम्ही घेऊ शकता जेव्हा तुम्ही कॉपर बॉटल वापरू शकता. अगेन मी तुम्हाला नेहमीच आणि आपल्या असे अनेक व्हिडिओज असतील की कुठलीच गोष्ट राईट किंवा रॉंग नसते, पण ती माइंडफुली आणि कॅल्क्युलेटेड, एज्युकेटेड वेनी केली पाहिजे. त्यामुळे पूर्वी कदाचित विहिरीचं पाणी असायचं, त्यामुळे मग पितळेच्या हंड्यामध्ये किंवा ह्याच्या तांब्याच्या हंड्यामध्ये किंवा बादलीत स्टोअर केलेलं चालत असावं, पिंपामध्ये स्टोअर केलेलं चालत असावं. पण आता आपलं पाणीच क्लोरिनेटेड होऊन येतं आणि मे बी त्यामुळे आपल्याला काही हेल्थ इम्प्लिकेशन्स होऊ शकतात. म्हणून बी माइंडफुल आणि वापरा, पण जपून वापरा, समजून घ्या. आणि मला वाटतं की हेल्थी आहे कॉपर बॉटल वापरणं की हार्मफुल आहे हे तुम्हीच बेस्ट डिसिजन घेऊ शकता. पण मला वाटतं की थोडंसं वापरावं आणि थोडं त्याच्याबद्दल केअरफुल व्हावं असं आपण करू शकतो आणि त्याने आपल्याला सगळे हेल्थ बेनिफिट्स पण मिळतील आणि मला वाटतं आपण स्वतःला काही नेगेटिव्ह काही इम्प्लिकेशन्स असतील त्याच्यापासून पण स्वतःला वाचवू शकू. सो हेल्थी की not healthy तुम्हीच ठरवा.